नमस्कार, मी प्रतिभा चौधरी आम्ही मराठीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत हरतालिका पूजेचे महत्त्व आणि कथा. आपल्या भारतात श्रावण महिना आला की उपवास, व्रते आणि पूजा यांची रेलचेल सुरू होते. पण या सगळ्यात महिलांसाठी सर्वात पवित्र मानली जाणारी पूजा म्हणजे हरतालिका पूजा. का करतात ही पूजा? किती वर्षांपासून सुरू आहे ही परंपरा आणि हिच्या मागची सुंदर कथा नेमकी काय आहे, आज आपण हे सगळं जाणून घे घेणार आहोत. हरतालिका व्रताची सुरुवात प्राचीन काळी झाली. ही पूजा प्रथम पार्वती मातेने स्वतः केली होती, म्हणूनच ती आजही विशेष पवित्र मानली जाते. हरतालिका या शब्दाचा अर्थच खूप सुंदर आहे. हर म्हणजे भगवान शिव, आलिका म्हणजे सखी, म्हणजेच पार्वती मातेच्या सखीने केलेली मदत हीच हरतालिका म्हणून ओळखली जाते. या पूजेचे महत्त्व. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौख्यासाठी व्रत करतात, तर अविवाहित मुलीला इच्छित वर मिळावा म्हणून ही पूजा केली जाते. श्रावण शुक्ल तृतीयेला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी ही पूजा केली जाते. या व्रतात स्त्रिया निर्जला उपवास करतात, म्हणजे दिवसभर पाणी न पिता केवळ भगवान शिव आणि पार्वती मातेच्या भक्तीत रमून राहतात. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की ही पूजा केल्याने स्त्रीला अखंड सौभाग्य, वैवाहिक सुख आणि मानसिक समाधान प्राप्त होतं. तसेच हरतालिका पूजेची कथा. एकदा पार्वती मातेचे वडील राजा हिमालय त्यांच्या मुलीचे लग्न भगवान विष्णूसोबत लावण्याचा विचार करत होते. पण पार्वती मातेचं मन मात्र ठाम होतं. तिला केवळ भगवान शिव हवे होते. तिने कठोर तपश्चर्या केली, उपवास केले आणि भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी निश्चय केला. राजा हिमालयाने लग्न ठरवलं तेव्हा पार्वती माता खूप व्याकुळ झाली. आपल्या सखीला तिने आपली वेदना सांगितली. सखीने तिला धीर दिला आणि दोघी मिळून जंगलात पळून गेल्या. तिथे पार्वती मातेने निर्जला उपवास करून शिवाची आराधना केली. शेवटी तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव स्वतः प्रकट झाले आणि पार्वती मातेचं वर म्हणून स्वीकार केलं. त्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल तृतीया यालाच पुढे हरतालिका तृतीया म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
म्हणूनच हरतालिका व्रत हे केवळ पूजा नाही, तर स्त्रीच्या श्रद्धा, संयम आणि निश्चयाचं प्रतीक आहे. या दिवशी केलेली प्रार्थना, भक्ती आणि उपवास स्त्रीला वैवाहिक सुख, सौख्य आणि अखंड सौभाग्य प्रदान करतो. म्हणजेच हरतालिका पूजा ही स्त्रीच्या प्रेम आणि भक्तीचं सुंदर प्रतीक आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय पार्वती माता, हर हर महादेव. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.